चला मित्रांनो, आपण पाहणार आहोत सहाय्यकारी क्रियापदे. त्यालाच इंग्लिशमध्ये म्हणतात हेल्पिंग व्हर्ब्स. तर हेल्पिंग व्हर्ब्स हे काय करतात आपल्याला की मुख्य वाक्यामध्ये क्रियापद मुख्य, जे की मुख्य क्रियापद मेन व्हर्ब असतं आणि सब्जेक्ट असतं, याच्यामध्ये आपल्याला मदतीचं काम करतं. उदाहरणार्थ इथं आपण जर काही वाक्य लिहिलं की आय आणि प्ले, तर हे वाक्याचा अर्थ पूर्ण होत नाही. तर या वाक्याचा अर्थ करण्यासाठी काय केलं, आय आणि याच्यामध्ये जर का प्लेईंग, तर ॲम जर लावला तर याच्यामुळे याचा अर्थ पूर्ण झाला. म्हणजे I am playing, मी खेळत आहे. आणि दुसरं जर वाक्य घेतलं किंवा I am not playing, किंवा त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला I am not लागेल. किंवा I go to school जर घेतलं, I go to school. आता तुम्हाला या वाक्यामध्ये जर का तुम्हाला निगेटिव्ह करायचं असेल तर याच्या पुढे मेन व्हर्ब याच्यामध्ये गो आहे आणि सब्जेक्ट I आहे, तर इथं do not टाकावं लागेल. म्हणजे इथं तुम्हाला निगेटिव्ह करताना सुद्धा ॲक्झिलरी वर्ब लागत आहे. आणि काही काही ही जी आहे ही प्रायमरी ॲक्झिलरी वर्ब आहे. तर मॉडल ॲक्झिलरीचा विशिष्ट अर्थ असतो. उदाहरणार्थ I can speak, I can speak, I can speak म्हणजे मी बोलू शकतो. म्हणजे फक्त जर का I speak केलं तर मी बोलतो होतो, पण मी बोलू शकतो म्हणजे मॉडल ॲक्झिलरीचे अर्थ हे वेगळे असतील. तर अशाच प्रकारे आपण ह्या ॲक्झिलरी पार्ट असणं फार महत्त्वाचं आहे. म्हणून आपण इथं ॲक्झिलरीचे दोन टाईप्स दिलेले आहेत. एक आहे प्रायमरी ॲक्झिलरी, त्याला ॲक्झिलरी किंवा हेल्पिंग व्हर्ब आपण म्हणू शकतो. दुसरे आहेत मॉडल ॲक्झिलरी किंवा हेल्पिंग व्हर्ब्स. चला आता आपण प्रायमरी ॲक्झिलरी बघू, ज्याच्यामध्ये आहेत am, is, are, was, were, do, does, did, have, has, had. हे झाल्या प्रायमरी. आता आहेत मॉडल ॲक्झिलरी, ज्याच्यामध्ये can, could, shall, should, will, would, may, might, must, ought to, need to, dare to आणि बी, बीन आणि बीइंग. Thank you.